बदलापूर पूर्व परिसरात अठरा ते एकतीस डिसेंबर पर्यंत शिरगाव महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. या महोत्सवामध्ये लावण्यात आलेल्या पाळण्यांमधून एक तरुणी पडून तिचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली असल्याचं बोललं जात आहे. आता व्हिडिओमध्ये जी तरुणी तुम्ही पाहत आहात तीच तरुणी आता या जगात नाहीये. यामागचं कारण म्हणजेच महोत्सव भरवणाऱ्यांचा निष्काळजीपणा. स्थानिक लोकप्रतिनिधींच्या कृपा आशीर्वादानं प्रशासनाची परवानगी न घेताच या भव्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असल्याची चर्चा रंगली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तेवढ्या बदलापुरात अनेक मोठमोठ्या जत्रा महोत्सव भरवली जातात आणि शहरातील नागरिकही उत्स्फूर्तपणे त्यामध्ये सहभाग घेतात. परंतु या महोत्सवांमध्ये जीवघेणे पाळणेही असतात. कोणत्याही प्रकारची सुरक्षा लक्षात न घेता हे महोत्सव भरवतात आणि त्यानंतर अशा घटना कानावर येतात. अशाच एका महोत्सवाचं आयोजन अठरा डिसेंबर पासून शिरगाव येथील माऊली चौक येथे करण्यात आलं होतं. या महोत्सवात बदलापूर पूर्व स्टेशनपाडा परिसरातच राहणारी एक तरुणी त्या ठिकाणी महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी एकोणतीस डिसेंबर रोजी आली असल्याचं बोललं जात आहे. याच वेळी ही तरुणी ब्रेक डान्स या पाळण्यात बसली आणि त्यानंतर हा पाळणा ज्यावेळी सुरू झाला त्यावेळी ही तरुणी त्या पाळण्यामधून बाहेर कोसळली आणि त्यानंतर इतरही पाळण्यांचा मार या तरुणीच्या डोक्यासह संपूर्ण शरीराला जब्बर बसला असल्याची माहिती त्या ठिकाणी असणाऱ्या प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. या तरुणीला जास्त मार लागल्यामुळे बदलापुरात कोणत्याच हॉस्पिटलमध्ये तिला दाखल करून घेतले नाही. त्यामुळे बदलापूर शहराबाहेरील इतर रुग्णालयात तिला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. अठरा ते एकतीस डिसेंबर पर्यंत असणारी जत्रा एकोणतीस तारखेला ही तरुणी पडल्यानंतर तीस ते एकतीस तारखेला बंद करण्यात आली. शहरात एवढी मोठी घटना घडूनही आतापर्यंत कुठेही याची वाच्यता करण्यात आली नसल्यामुळे व या तरुणीच्या कुटुंबियांवरही आर्थिक दबाव आणला गेला आहे का, अशी अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. या संदर्भात पोलीस स्थानकात तरी गुन्हा दाखल करण्यात आला आहे का व कशा पद्धतीनं जर गुन्हा दाखल करण्यात आला असेल तर कशा पद्धतीनं या संबंधित आयोजकांवर कारवाई करण्यात आली आहे, या संदर्भातील अपडेट आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवू. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता Sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबेल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.